जय हिंद, नमस्कार. आता लाडके बहीण योजनेचे अनेक महिलांनी फॉर्म भरले. आधार कार्ड लिंक नसल्यामुळं काहींचे पैसे आले नाही. काहींचे पैसे आले तर ज्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं आहे त्या बँक खात्यावर पैसे गेले. फॉर्ममध्ये जो बँक खात्याचा तुम्ही उल्लेख केला त्या बँक खात्याला पैसेच गेले नाही. काहींच्या अडचणी अशा आहेत की काहींनी फॉर्म भरला आहे पण त्यांना अजूनही मोबाईलवर कोणत्याही प्रकारचा मेसेज नाही. ज्यांच्याकडे त्यांनी फॉर्म भरला ते त्यांना जाऊन लोक विचारणा करतायत. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या महिलांचे पैसे आले त्या खुश आहेत, पण फॉर्म भरूनही आज महिना झाला पैसे येत नाही. अशा महिलांनी नेमकी जायचं कुठं? त्यांनी त्यांची तक्रार कोणाकडं मांडायची? नगरपालिकेत जायचं का महानगरपालिकेत जायचं का अंगणवाडी सेविकेकडं जायचं का तहसील कचेरीत जायचं का प्रांत ऑफिसला जायचं का ग्रामपंचायत जायचं? जायचं कुठं? ज्या महिलांच्या या लाडक्या बहीण योजनेच्या फॉर्म भरण्यामध्ये अडीअडचणी असतील, फॉर्म भरल्यानंतर पैसे येत नाही, ह्या ज्या अडीअडचणी ह्या महिलांनी त्या मांडायच्या कुठं आहेत? सरकारने समिती स्थापन केलेली आहे. मग या समितीचे सदस्य नेमकी कोणत्या ऑफिसला बसणार आहेत? ग्रामीण भागात बसतील का शहरी भागात बसतील? कुठं बसणार? का तहसील कार्यालयात बसणार? विशिष्ट असं ऑफिस आहे का या सदस्यांना बसण्यासाठी? हे गाऱ्हाणं मांडायचं कुठं? का महिला बालकल्याण समिती नगरला मांडायचं का जिल्ह्याच्या ठिकाणी मांडायचं? कुठं मांडायचं हे गाऱ्हाणं? महिला संभ्रमात आहेत. पैसे आले नसल्यामुळं वातावरण गोंधळलेलं आहे. फॉर्म भरून देखील मेसेज नाही आहे, त्याच्यामुळं वातावरण गोंधळलेलं आहे. आधार कार्डच्या या लिंकमुळं सगळ्या अडीअडचणी आलेल्या आहेत. मग सगळ्यात माझं महत्त्वाचं म्हणणं आहे शासनाला की महिलांनी त्यांचे पैसे आलेले नाही किंवा फॉर्म भरण्यामध्ये अडीअडचणी किंवा फॉर्म व्यवस्थित भरला गेला नाही किंवा त्याला काही त्रुटी लागलेली आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आधार कार्ड लिंकिंग अमुक धमुक काय जो गोंधळ असेल तो या सगळ्या बाबीचा विचार करून महिलांनी नेमकी कोणाकडं न्याय मागायचा आणि त्यांच्या प्रकाराला त्रुटी लागलेली असेल किंवा पैसे येत नसेल तर कोणत्या विभागाकडं त्यांनी चौकशी करायची एवढं सांगा. आणि ते महिला लाडकी बहीण योजनेचे लोक नेमकी कुठं बसतात एवढं तरी सांगा. आणि कोणाकडं त्यांनी गाऱ्हाणं मांडायचं महिलांनी एवढं तरी सांगा. एवढी कळकळीची तुमच्याकडे विनंती आहे भाऊ. बस.